ऐसा है सुबह का ट्रॅफिक, देखो देखो देखो. त्यामुळे जरा गणलंय काम, स्कीम गणली, गडबड करीत आलो. वसा वसा अडीचशे रुपये फुकटचं गेलं. आणि मारले एंट्री एअर इंडिया मध्ये. गाड्या आपल्या भरून झाल्या दोन्ही महिना आणि निघाल्या. कोपापसरचं वेल्डिंग या भावाकडून करून घेतलं बघा. आणि सात वाजले आपल्याला खोपोलीतच काम करून निघायला. लवकर निघाल्यामुळे भावना आज कमान पण मोकळे आहे सगळी. गाडी बघा टाप मध्ये आली. भावना एकोणचाळीस लिटर डिझेल बसलं. अरे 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 भावना आपलं ताट आले. हे बघा रस्सा आहे, रस्सामध्ये मटन, अंड आणि हे फ्राय दिले, रोटी म्हणजे भाकरी दिले बाजरीची, हा रस्सा, अळणी, कांदा, लिंबू, एवढंच. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भावांनो, प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण काल पुण्याला गाडी खाली करून आलो होतो मुंबईला. दोन दिवस होत्या सुट्ट्या, त्यामुळे काय गाडी भरली नाही. आणि आज आपण फायनली भरायला चाललोय केरळाचा माल. एअरपोर्टला भरायला जायचं आपल्याला. एअरपोर्ट Mumbai To Kerala असा आपला प्रवास होणार आहे. मस्त असा प्रवास आहे. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला करू आता व्हिडिओला सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. आणि मस्त अशा प्रवासाला आपली होते सुरुवात. भावना आपण पोहोचलो वाशीला, पाम बीच रोडला आहे. आणि आता लेफ्ट मारून फटाफट वरती चढू हायवेला आणि निघून जाऊ. आता ह्या टायमिंगला ट्रॅफिक तर राहणारच आहे थोडंफार, एवढं पण नाही, नॉर्मली असणार. सकाळचा पारी आहे, वाजले दहा साडे दहा वाजलेत फक्त. झपाझप जाऊ आणि भरून घेऊ. गेटपास बिटपास बनलाय कालच वाटतं, मला पण ऍक्च्युली माहिती नाही. कालच त्याला पेपर पाठवलेला, म्हटलं गेटपास वगैरे बनवून ठेवला असेल. महत्वाचं म्हणजे आपला ना लेफ्ट साईडचा चॉकऑप्सरचा लपडा झालाय जरा. चॉकऑप्सर गाळ्यातून निघून आलाय, मागच्या वेळी तो तसाच केलेला बांधलेला, पण आता ते करावं लागेल काम. आल्यानंतर करू, वेल्डिंग करायचं ते वेल्डिंग करू आणि मग निघू.
म्हणून आपण ही ऑर्डर कालच घेतलेली, काल पेपर पेपर पाठवलेले. आज रेडी झाला असेल सकाळ सकाळी सगळं सबमिट करून आणि आज पास बनला असेल एअरपोर्टचा. अजून काय फोन नाही कुणाचा, पण ते पोच बोलल्यात. बघू जाऊन तिथं मग मरोळ नाक्याला थांबून एक फोन करू आणि मग बघू पुढं. तर आलोय आता वाशीच्या टोलवर आपण. ट्रॅफिक तुरळक आहे, पुढं भेटेल, आता इथं काय नाही भेटणार. तो चलो सफर कंटिन्यू करते एअरपोर्ट की ओर. सकाळ सकाळी येऊन पहिली गाडी क्लीन केली, लय घाण झाली होती गाडी, सगळा धुरळा. आणि आज काय ते पाऊस पडला होता त्यामुळं ना सगळं धुरळ्यावर पाणी पडल्यामुळे एवढी घाण झालेली ना, त्यामुळे पहिली साफ केली गाडी, टकाटक धुवून घेतली आणि मग म्हटलं जाऊया भरायला. ऑर्डर काय सकाळी झाली होती त्यामुळे काय विषयच नाही. किती वाजले बाबा, नाही तर मी टाइमपास करत जायचो. साडे अकरा वाजता पोच बोलला, अकरा वाजलेत. चलो कुछ वांदा नहीं. ऐसा है सुबह का ट्रॅफिक, देखो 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 कसा आहे ट्रॅफिक सकाळ सकाळी. असा आहे दणका मुंबईचा, पण रनिंग मध्ये असतं बघा कसं आहे, चालू मध्ये ब्रेक घ्यायची गरज नाही. ट्रॅफिक तर राहतं पण रनिंग मध्ये राहतं. सिग्नलचं आणि इथं थोडंसं काम चालू आहे त्यामुळं जाम लागतंय बघा पुढं तिथं, त्यामुळे सगळ्या पाच लाईनची तीन लाईन होतात, त्यामुळे लफडा होऊन जातो. भावना आपण पोचले घाटकोपर असेल मला, ट्रॅफिक वगैरे काय लागलेलं नाही. झाप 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 आलोय. गेट पास रेडी आहे, डायरेक्ट गेट वरती जाऊ. महत्वाचा विषय म्हणजे तीन दिवस झाला आराम केल्यामुळं ना मस्त असा फ्रेशनेस पण आहे, आराम झालाय बरोबर. कारण तीन दिवस सुट्ट्या होत्या त्यामुळे गाडी भरली नाही, शनिवारपासून लटकली, आज भरायला आलोय सुट्ट्या सोडून. तर चला घेऊया भरून आणि निघूया. बघू शकता अजिबात ट्रॉफिक नाहीये, आग साकी नाक्यापर्यंत आला होता. आपण पोहोचलो एअरपोर्टला, लाईनीला टाकली, लाईन वगैरे काय नाही, मोकळच आहे सकाळी सकाळी. आणि आता पावती फाडू आणि घुसू, कारण वेट करतायत तिथे गेटवर. ऑलरेडी गेट पास दिले आपला, बॉन्डेड असल्यामुळे डायरेक्ट गेटवर जाणार आणि गेटवरून डायरेक्ट आत. तर चलो तर पावती फाडायची, पावती फाडायची ऑनलाईन आणि निघून जायचं आतमध्ये. अदानी पण एक वाडी विषय झाला, एअरपोर्टला आपण गेलेलो कार्गो एअरपोर्टला सहारा, मला सांगितलेलं एअरपोर्टला भरायला जायचंय, पण भरायचंय सांताक्रूज एअरपोर्टला. त्यामुळे आता परत मला फिरून असं पाक विलेपार्ला वाकोल्यावरून परत तिकडे जावं लागणार आठ नंबर गेटला. काय यायला आता अर्धा तास जाईल माझा फुकटचा.
पहिले व्यवस्थित सांगितलं नाही, लोकेशन मला पाठवलेलं, पण एअरपोर्ट म्हणल्यामुळे मी लोकेशन बघितलंच नाही. बोललो डायरेक्ट एअरपोर्टला जाऊन फोन करू. आता फिरून जावं लागतंय. पण पहिलेच लेट झालेलो, त्यात ही घोटाळा झाल्यामुळं ना, कन्फ्युजनमुळं परत लेट झालो. हाय, आता ट्रॅफिक मधनं वैतागून जायचा अर्धा तास म्हणल्यामुळे मी काय बघितलं नाही. एअरपोर्ट जर सांताक्रूज एअरपोर्ट म्हणला असता तर मी व्यवस्थित गेलो असतो. त्यामुळं जरा गडलंय काम, स्कीम गणली, गडबड करीत आलो. वसा वसा अडीचशे रुपये फुकटचं गेलं गेट पासचं. <laughs> पहिल्या गाडीवाल्याचा नंबर जर मला दिला असता, तो पण नवीनच होता, तो पण वैतागला. भावानं मारलाय वाकोल्यात ना टन कलिना एअरपोर्ट कडं जाऊ, पाठदिशी भरून घेऊ. आणि तिथं अजून एक गाडी आली आपलीच आहे, ती पण भरायला आली पुण्यावरनं, कुणालची. दोन्ही गाड्या भरून ती चाललंय कॅलिकटला, आपण चाललो याला काय ते त्रिवेंद्रमला. चला भरून घेऊ, पुढे जाऊन गेटवर लेफ्ट मारू. आपण पोहोचलोय कलिना एअरपोर्ट एअर इंडियाच्या आठ नंबर गेटवर. आता ते मला वाटतं ते पुढच्या समोरच्या गेटने एंट्री असेल. हा पलीकडे हा मिलिटरी कॅम्प आहे. तर चला समोरच्या गेटमधून एंट्री करू. आठ नंबरला विचारलं, मी पण पहिल्यांदा आलो इकडे. मी तर कशाला येतोय भरायला, इकडे कधी नाही येत आपण, त्यामुळे म्हणलं विचारून घ्यावं पहिलं. आता मगाच्या सारखं गेटवरनं मागं नको. गेटवर गेलो आणि परत त्यानं फिरवलं रिटर्न, गेट पास नाही. आता या गेटवर बघू कसं काय सिस्टम आहे. चला पाहुणं मारले एंट्री एअर इंडियामध्ये. चला एअर इंडिया, चला झपाझप पोहोचू. इथून कुठं राईट मारून आतमध्ये मटेरियल गेटमध्ये जायचंय, बघूया पुढे जाऊन समजेल आपल्याला. लोड झाली तिथे काय व्हिडिओ करायला एवढा अलाउड नव्हतं, कस्टम ऑफिसर वगैरे होते. झाली गाडी लोड, दोन्ही गाड्या लोड झाल्यात. आपली दुसरी गाडी पण आली बाबा कुणालची, मित्र आहे आपला पुण्याचा, त्याची पण गाडी आली. दोन्ही गाड्या आहेत आणि दोघं आता निघतोय सोबत. तर चला निघूया. गाड्या आपल्या भरून झाल्या दोन्ही महिना आणि निघाल्यात कोचीनच्या दिशेनं. एक चालले कॅलिकटला आणि एक चालले त्रिवेंद्रमला. आता सोबत तर आहेत केरळापर्यंत. बघू आता संध्याकाळी आमचा काय प्लॅन होतो त्या हिशोबानं. तर चला, कोणाल भाऊ पण आपल्या सोबत आहेत आपल्या.
नमस्कार.
ओळखलं का? कलकत्त्यात भेटलेलं आपल्याला. भावानो गेटच्या बाहेर पडतोय आणि फोटो काहीतरी थंड घेऊ आणि मग निघू आपण. आपल्याला ते चॉकऑप्सर पण वेल्डिंग करायचं आहे, मग ते वाशीला जाऊन करायचं का कुठं करायचं बघू. अजून काय प्लॅन नाही ठरलेला. एक तर गावाला करू, पण टायर खायला नको गावाला जास्तोपर्यंत. उद्या सकाळी गावाला सगळी कामं करून निघून जाऊ पुढं, असा काही विषय नाही. तर चला निघूया, गेटच्या बाहेर पडूया, एंट्री आउट आउट करूया आणि पोहोचूया. पुढे निघलोय आपण. चला आता झपाझप जाऊ आणि भरून घेऊ. तिकडे जामर वगैरे बसवलेत राव, पोलीस गाडी उभा आहे जामर लावून.
हे सगळा मिलिटरीचा एरिया आहे ना, त्यामुळं बाकी काय नाही. चला आता चेंबूर वाया जाऊ. लागलो एकदाच भावानो हायवेला, कुर्लावाल्या रोडला. रस्ता बघू शकता कसा खतरनाक बनवलाय हा. हा नवीनवाला फ्लायओव्हर आहे भावाने. हे आहे आपलं कुर्ल्याचं मार्केट, कुठलं तरी नगर म्हणतात त्याला, रुपा कंपाऊंड. बघू शकता इथं सगळं गाड्याचं इलेक्ट्रिक पार्ट, सेकंड हँड, नवीन, जो किधर नहीं मिलता वो इधर मिलता है कुर्ला में. हा लाईटा बिटा काय तुम्हाला इलेक्ट्रिक जुनं पुराणं गाड्यांचं सामान पाहिजे तर इथं भेटतं तुम्हाला. हा एरिया आहे. जे कुठं नवीन दुकानात किंवा कुठं भेटत नाही ना, ते इथं स्वस्तामध्ये भेटून जातं. बाकी सगळं बेंटेक्स असतं, टायर वगैरे काय चुत्त्या बनवतात. बघू शकता केवढं मोठं मार्केट आणि गर्दी आज कमी आहे तशी. इलेक्ट्रिक सामान, लाईटा बिटा आपण इकडूनच घेऊन जातो. तर चला निघूया, झपझप आता टाकू ब्रिजवर आणि डायरेक्ट उतरू खाली. चलो भावनो, डायरेक्ट आता मुंबई सोडली ना आपण, पोहोचलोय आता एक्सप्रेसला लागलोय. पण जाणारे जुन्या रोडला रसानीला खाली उतरून, कारण पनवेलवरून जाम होता रोड पूर्ण. दोन्ही गाड्या आहेत सोबत, त्यामुळे म्हणलं आता इथून पुढे रसायनीला खाली उतरू आणि मग जाऊन खोपोलीच्या तिथं कुठं वेल्डिंगवाला बघू आणि ते काम करून, कारण गाडी एवढी आदळते ना भाई, लय बेकार आदळते. कारण पाट्यावर चकॉप्सर नाहीच लेफ्ट साईडला, एक साईड चकॉप्सर आहे, त्यामुळे गाडी लय बेकार आदळते. त्यामुळं बघू म्हणलं आता पुढं कुठं जाऊन ते वेल्डिंग करू आणि मग चकॉप्सर बसवू. महत्वाचं बुशिंग पण घेतलं पाहिजे, नंतर नुकतं चकॉप्सर बसवून पण काय उपयोग नाही, कडकड करणार. बुशिंग पण घ्यायचं त्याचं, भेटलं बुशिंग तर घेऊ रस्त्यात आणि ते दोन्ही बसवून टाकू. म्हणजे गाडी असली आदळते ना राव बेकार, थोडासा खड्डा आला ना तरी ब्रेक घ्यायला लागतोय. त्यामुळं म्हणलं मग ते चकॉप्सर टाकला आणि मग गेलो ना, मग काय विषय नाही. कारण एवढे आदळते ना, थरथर थरथर करते, काय सामान राहत नाही, इकडे तिकडे जाते, थोडासा खड्डा लागला तर. त्यामुळं म्हणलं मग काम करू आणि मग निघू. कुणालची पण गाडी आहे पाठी कोणी, आणि वेल्डिंग पण कसं धडीला मारायचं, त्यामुळं वेल्डिंग म्हणजे जास्त प्रेशरवाला पाहिजे, जास्त लाईटवाला, मोठंवाला मशीन पाहिजे. आता ते मग वाशीला याला किरकोळ छोटे छोटे मशीनवाले आहेत, म्हणून नको मारायला. पण ऍक्च्युली मी त्याला टेप टॅप करून गाळा भरून ते करायला पाहिजे होतं, पण ते तेवढं टाइम नाही आणि ते होणार पण नाही. ते सगळं खोलावं लागेल आणि मग घालावं लागेल. त्यामुळं मग आता पर्याय आपल्याकडे एकच आहे, त्याला वेल्डिंग मारणं सरळ तो नट आहे ना चॉकअप्सरचा मधला, त्याला डायरेक्ट वेल्डिंग करायचं आणि मग चॉकअप्सर बसवायचं, असं करायला लागेल. फक्त वेल्डिंग करणार आहे ते क्वालिटीचं केलं पाहिजे. हे बघा कशी गाडी आता ते पांढऱ्या पट्ट्यावर एवढी थरथरते ना, मोबाईल बिबाईल सगळं पडून जाते खाली. हे बघ कसली आदळते नुकत्या पाट्यामुळं, चॉकअप्सर नसल्यामुळं, आणि अलाइनमेंट हलून पूर्ण टायरची वाट लागेल, त्यामुळे ते केलं पाहिजे. तर चला करून घेऊया पुढं.
भावांचे चकॉप्सरचं वेल्डिंग या भावाकडून करून घेतलं बघा. टकाटक झालेलं आहे काम, फक्त आता चकॉप्सर बसवायचं राहिलंय. मस्त वेल्डिंग करून टकाटक. आता गाडी आदळत होती ती पूर्ण बंद होईल आता आदळायची. कुणाल भाऊ पण आपले झटतायत, काम चालू आहे. हो झालंय, आता फक्त बसवायचं आणि निघायचं. आता घाटाला जाम लागायला नको, सहा वाजले, व्हिडिओ सोडायला पण थांबायचं होतं. तर इथंच काहीतरी कार्यक्रम लावून ढकलून देऊ. चला भावनो, फायनली चकॉप्सरचं ते वेल्डिंग केलं, मागचं मडमॅट वेल्डिंग केलं आणि आता निघतोय आपण. चलो, सात वाजले आपल्याला खोपोलीतच काम करून निघायला. साडेसहा पावणे सात झाले. व्हिडिओ सोडायचं टायमिंग होतं पण काय आज बोंबललं, आता उद्याच बघू, वेळ नाही आपल्याला तेवढा. एडिटिंग करून ठेवलाय व्हिडिओ, सोडू शकतो. बघू झालं त्यातनं पण ट्राय तर करू, नाहीतर मग उद्या बघू. असं लेट लेट होत गेलं की परत लेट होतात व्हिडिओ. दिवसाच घाटाला लागल्यामुळे ट्रॅफिक काय लागणार नाही असं वाटतंय. वाजल्यात तसे साडेसहा, या टायमिंगला नसते ट्रॅफिक, कमी असते. कारवाल्यांचं जरा जास्त असते पुण्याला जाणाऱ्या. बाकी काय नाही, आपण जुन्या घाटाला इकडं काय लागणार नाही, वरती लागेल गेलं तर मेन घाटाला. बघू जैसा होएगा वैसा देखेंगे. गाडीत वजन तर नाही, गाडी चालली टापनच बघा, अजून टाप सोडलेला नाही गाडीनं, वजन अजिबात नाहीये. दोनशे अडीचशे किलो असेल एक पॅलेट, दीडशे दीडशे म्हणलं तीनशे पकडून चालला, दोनशे बोललाय तो, तीनशे असेल. लवकर निघाल्यामुळे भावना आज कमान पण मोकळे आहे सगळी. गाडी बघा टाप मध्ये आली, आत्ताशी घेर घेतला बघा. थोडस राहतं इथं कायम ट्रॅफिक, आता ट्रॅफिक नाही अजिबात लवकर आल्यामुळे बरं का. आता संध्याकाळी पाक घेर घेऊन घेऊन गायला येते. चलो चलो, एक नंबर एक नंबर झालं, घाटाला जाम लागलेलं नाही. आल्या बघा टापट टाप मध्ये गाडी. पुण्याचे फॅमिली मेंबर भेटले, थांबलो, चहा पाणी केलं, निघलोय. लय थांबत आलो राव, लय टाइमपास झालाय, आता कुठं स्टॉपच घ्यायचा नाही. चला नॉन स्टॉप हाणू आता. ट्रॅफिक तर नाही कुठं लागलं. आता देहू रोड, देहू रोड राईट हाणायचा. चालली बाबा मोकाट महिना. दोन दोन एंट्रा एकदम थांबल्या, घोटाळा झाला, रगड्या रस्त्यात जाम. माग आपली विरो चार पाच चार पाच गाड्या थांबले की बघायला लागतं माणसं. चला गेले बघा भाई.
भावना, आपण पोहोचलोय पुण्यात वाकडला. ट्रॅफिक वगैरे काय नाही बरं का एवढं, शांततेत चालू आहे, त्यामुळं बरं वाटलं जरा. ट्रॅफिक नाही लागलं की लय भारी वाटते बरं का. येताना कुठंच ट्रॅफिक लागलेलं नाही आपल्याला, त्यामुळे एक नंबर काम झाले. जाताना भराय बी लागलं नाही आणि येताना कुठंच लागलं नाही. ट्रॅफिक नसलं की एक नंबर काम वाटतं बघा. चला आता जाण जाण पुन्हा आणू आणि डायरेक्ट थांबू आता खेडशिवापूरच्या टोलवर. भावना, भूक लागले जाम, खेडशिवापूरच्या टोलवर थांबलोय. कार्यकर्ते येणार आहेत, चहा घेतो मग निघतो. कांडी चमकते डिझेलची, त्यामुळं आपण आता इथं खेडशिवापूरच्या बारच्या पंपावर थांबतोय, कारण अं, मला वाटतं देहूरोडपासून कांडी चमकत्या. डिझेल टाकी पहिली फुल करूया. चला पोचलोय पंपावर, करू फुल आणि निघू. भाऊन डिझेल टाकाय थांबलोय खेडशिवापूरला, टाकी फुल करायला चालू आहे. ह्या दोघांचा काय गोळ आहे. टाकी फुल करू. किती बसतंय?
लवकर आओ.
अडतीस बसलं बाय गाडीत आपल्या, अडतीस.
अरे जल्दी आओ, पंप पे काम है. अरे आओ तो तुम, काम है बस.
इसका काम करो पहिले यार.
चाबी है ना रिक्शे.
भावने एकोणचाळीस लिटर डिझेल बसलं. अरे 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 अरे, उगाच एवढी पळवली नाही, म्हणजे सगळं एसी लावून होती मुंबईत त्यामुळं, नाहीतर पोचली असते बरोबर. छत्तीस बसलं असत, दोन चार लिटर वडलं असेल तिकडं इकडं, काय विषय नाही. चला असू द्या, झाली फुल. आता डायरेक्ट कर्नाटकातच फुल. देखेंगे अभी किधर बैठेगा. चलो पहिले खाना खाते, भूक लागले राव जाम. पहिलं कुठंतरी मस्त तांबडा पांढरा ओढू आणि मग निघू पुढं. म्हणून आपण जेवाय थांबलो आहोत तिरंगा हॉटेल अं, शिरवळच्या अलीकडे आहे, तिथे जेवायला थांबलोय. मस्त आपण जेवण करू. इथं रोटी नाहीत राव, भाकरी आहेत. आपण अं, रोटी खातो, भाकरीचं जमत नाही आपल्याला, झोप येते भाकरीमुळे. पण आपण झोपणारच आहे पुढे जाऊन, घाट वगैरे पास करून पुढे झोपून घेऊ. तर चला आता मस्त असं जेवण करू. तुम्हाला हॉटेलमध्ये दाखवतो बघा, तिरंगा नाद कीर्ती काय. हा, आपलं कोणाला भाऊ दाखवतात बघा. भाऊने आपलं ताट आले, हे बघा रस्सा आहे, रस्सामध्ये मटण, अंड आणि हे फ्राय दिले, रोटी म्हणजे भाकरी दिले बाजरीची, हा रस्सा, अळणी, कांदा, लिंबू, एवढंच. आपण थांबलोय कुठं? तिरंगा हॉटेल, नाद करती काय, आपल्या लखनबाईचं आणि आपल्या एक कुणाल शेठ समोर. चला आता जेवण करू आणि बघू कशी टेस्ट आहे. आणि जेवण थांबलो तिरंगा हॉटेलला आणि हे त्यांचं जेवण आहे, पण एवढी काही टेस्ट वाटली नाही इकडे आपल्या शिरवळला. ज- जशी टेस्ट आपल्याला तिकडे होती त्यांच्या मेन हॉटेलवर, तशी इकडे वाटली नाही काय. असू द्या, चला जेवण करू. जेवणाला नाव ठेवायचं नसतं, जेवण करून निघून जाऊ. आपलं मटणच खायचं होतं, पण हे एवढं क्वालिटी वाटलं नाही आपल्याला. चला असू द्या, काय विषय नाही. भाऊ तिरंगा हॉटेलला जेवण केलं मस्त असं, लय तिखट राव.
आपल्याला तिखट चालत नाही, तुम्हाला माहिती आहे. लय तिखट यांचं जेवण. मस्त झालं जेवण आणि आता निघू आणि पुढे जाऊन कुठे तरी झोपू. घाट वगैरे पास करू आणि झोपू. घरी जायचा प्लॅन नाही कोणाला असल्यामुळे सोबत. घरी पण गेलो असतो पण नको, आता लेट होणार, त्यामुळं बघू. तर चला भावना, आपण बसलो आणेवाडीला. लई झोप आली राव मला, तर झोप आले. आपल्या आला कोणाला भाऊ. आता मस्त असं झोप घेऊ आणि मग निघू. चला, ही बघा आपल्या कोणाल भाऊची गाडी. भावना, आणेवाडीच्या अलीकडं म्हणजे टोल नाक्याच्या अलीकडे एक पंप आहे भारतचा, ते येऊन पडलोय. वाजलेत बरोबर दोन ते अडीच वाजलेत. मस्त अशी झोप घेऊ, सकाळी उठू आणि निघून जाऊ, कारण सकाळी आपल्याला भरपूर अशी काम आहेत, ती करू आणि मग निघून जाऊ. तर चला झोपूया. Good night. Good morning भावानो. रात्री येऊन आपण झोपलेलो आणेवाडीच्या टोलच्या तिथं पंपावर. भारतचा पंप आहे आणि थंडी कसली पडले बघा. का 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 सगळं बोत पडलंय. आणि हा पंप आहे आणि आपल्या कुणाल भाऊची गाडी मागे लागली. दोन्ही गाड्या आपल्या सोबत. जेवण केलं, लय झोप आली, दाबून जेवलेलं. घाट वगैरे पास केला आणि दिली तर आणून. तर चला आता निघूया, आता दिवसभर हाणायचंय. निघूया भावांनो. थंडीत गाडी सुद्धा गारटली. चलो निकलते. चला भावांनो, झालंय सूर्यनारायणाचं दर्शन आणि झाले आपल्या सकाळच्या प्रवासाला पण सुरुवात. आणेवाडीच्या टोलवर आहे. चहा घेऊ आणि करू मस्त अशा प्रवासाला सुरुवात. बरं वाटलं झोपल्यामुळं, नाहीतर उगाच ताटकळत गेलो असतो पुढंपर्यंत, पण मग वैताग आला असता. ते जेवण जेवलो, पोट पण नाही साफ झालं राव व्यवस्थित. बरोबर नव्हतं जेवण. तर काय नक्की काय लपडाय काय माहिती. तिखट तर होतच होतं, पण ते नव्हतं व्यवस्थित. परत नाही थांबणार आपण कधी तिथं. भाऊन टोल नाक्याच्या पुढं साहेबांनी थांबवलं. साहेबांना म्हणलं आता सकाळ सकाळी नको घ्यायला कॉपच्यात, असू द्या. आणि चहा प्यायला थांबलोय. मस्त असं चहा घेतला इथं आणेवाडीला. फॅमिली मेंबर आपले भेटले डेअरीवाले, चहा घेतला आणि आता निघूया, करू प्रस्थान. वातावरण बघा आपल्या साताऱ्याचं कसं आहे. हा नाद करती काय, एम एच अकरा बोलती. विषय हार्ड असतो हो आमचा. कसा आहे?
भावानो, कोचीनला चाललो आपण केरळाला आणि केरळातलं आपण जेवण काही जेवत नाही, त्यामुळं विषय काय होतो, अं, आपल्याला भांडी घ्यायची आणि भांडी घरी काढून ठेवल्यात राव. त्यामुळे आता मग घराकडे टाकली गाडी. कुणाल भाऊला बोललो चल कराड चल, कराड पास करतो पर्यंत आलोच मी भांडी वगैरे घेऊन. भांडी घेऊ, कपडे घेऊ आणि लगेच निघू. आणि आपण आज रोड वेगळा घेतलाय बघा, चरेगाव मार्गे चाललो इकडून आतनं, कारण त्या रोड पूर्ण उकारलाय, नको नको वाटतं त्या रोडला. इकडून मधलं जाऊ, छोटासा रोड आहे. भरपूर दिवसात आले मी पण या रोडला. पुढनं गाडी आली की उतरायला लागतं या रोडला. तर चला झपाझप जाऊ, भांडी वगैरे घेऊ आणि निघू.